बार्टी विद्यार्थ्यांना डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून फेलोशिप मिळालीच पाहिजे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवर बहिष्कार आहे.
मी प्रमिता भोसले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून आलेली आहे. सर, माझा माझी छोटी मुलगी घेऊन मी इथं आलेली आहे. सर, माझा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जी आपण अ, सध्या जी फेलोशिप मंजूर केली पन्नास टक्क्यावर, ती पन्नास टक्के न देता शंभर टक्के सरसकट फेलोशिप द्यावी अशी माझी मागणी आहे. ती याच्याकरता की तुम्ही, कारण की आमचा जो अ, सध्या शिक्षणाचा भार आहे, हा भार आम्हाला सध्या सांभाळता येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला सध्या सरसकट म्हणजे शंभर टक्के फेलोशिपची आवश्यकता आहे आणि एवढे छोटे मुलं घेऊन आम्ही एवढा लांब लांबवर आलो, त्यासाठी अ, कळकळीची विनंती आहे वारे साहेब, सुमित सुमित भांगे साहेब यांना अ, सर्वांच्या वतीने मी अशी विनंती करते की त्यांनी आम्हाला शंभर टक्के फेलोशिप द्यावी.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Bharat आणि भारतासारख्या अनेक देशामध्ये युरोपियन युनियनची फेलोशिप दीड दीड कोटी आहे. मेरी क्युरी नावाची फेलोशिप जे मराठवाड्यातील बीडचा पाटोद्याचा मुलगा आहे नागरगोजे म्हणून, एक कोटी बहात्तर लाखाची फेलोशिप त्याला भेटलेली आहे. काय संबंध आहे की युरोपियन युनियन असेल किंवा बाहेर देशातले पाश्चिमात्य लोक असतील, ते भारत असेल किंवा आफ्रिका असेल, अशा इथल्या दुर्गम भागातल्या लोकांना एवढी मोठी फेलोशिप देते. आणि मग जगामध्ये आम्ही पाचवी अर्थसत्ता म्हणून आम्ही जगाला सांगतो आणि आमच्या या भारताच्या अर्थसत्तेमध्ये आमच्या महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन आहे चौदा टक्के आणि चौदा टक्केच्या ह्याच्यामध्ये इकडे आम्ही जगाला विश्वगुरू म्हणून संबोधित करतो, पण आमच्या देशामध्ये आमच्या एक समान धोरणाच्या नावाखाली दोन हजार एकवीस आणि बावीसच्या सारथी महाज्योतीच्या मुलांना सरसकट फेलोशिप दिली जाते, पण बार्टीच्या मुलांना फेलोशिप दिली जात नाही. म्हणून आम्ही या सरकारचा जाहीर, जातीवादी सरकारचा जाहीर निषेध करणार आहोत. म्हणून आम्ही इथं सर्व थोड्या वेळामध्ये परिपत्रकाची आम्ही होळी करणार आहोत.
परिपत्रकाची
प्रतिज्ञापत्रावर पन्नास टक्के फेलोशिपपेक्षा जास्त तुम्हाला मागता येणार नाही. यामध्ये एवढ्या जाचक अटी घातल्यात की जणू काही आम्ही पाकिस्तानमधून इथं दहशतवादी चालू आहेत आणि किंवा पॅरलवर एखादा कैदी सुटतो ना, त्याला सुद्धा एवढ्या अटी नाहीत, एवढ्या जा जाचक अटी आहेत आणि तो सुद्धा शंभर रुपयाच्या बॉन्डवर आणि कार्यकारी दंडाधिकाऱ्याची सही आणि दोन दोन वर्षे जर तुम्ही आम्हाला फेलोशिप देत नाही, त्यात तुम्ही आम्हाला पन्नास टक्केपेक्षा जास्त मागता येणार नाही म्हणताय. मग इथं दोन अडीच वर्षापासून, तीन तीन वर्षापासून ज्यांना फेलोशिप नाही ह्यांनी खायचं काय? तुम्ही सांगताय की बाहेरही तुम्ही कुठे जॉब करू नका, तुम्ही कुठल्या कॉलेजवरही करू नका, मग ह्यांच्या पोटाचा प्रश्न मिटणार कसा? आणि मग ह्यांचं दर्जेदार संशोधन होणार कसं? आणि मग तुम्ही जे आमच्यावर जी जाचं काठी लागतात, जसं की इंग्रज सरकार जसं स्वातंत्र्यपूर्व काळात जसं भारतीयावर लादत होतं, त्याची पुनरावृत्ती पुनरावृत्ती होते का काय असं मला वाटायला लागते.
महाराष्ट्रातले येणाऱ्या विधानसभेमधले जे काही एस सी साठी राखीव सीट आहेत त्या सीटाहून निवडून जाणारे आमदार कितपत संशोधक अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या हितावर भूमिका घेतात हे पण बघतोय. येणाऱ्या विधानसभेमध्ये या राखीव जागेमधून कशा पद्धतीनं कोणते आमदार पाठवायचे हे पण या संशोधक सातशे त्रेसष्ट महाराष्ट्रातल्या पात्र विद्यार्थ्यांच्या हातात आहे. हे पण न बोलणाऱ्या लोकप्रतिनिधींनी विसरू नये एवढंच माझं सांगणं आहे. आणि
दोन हजार बावीस पासून फेलोशिप पासून वंचित ठेवलेलं आहे. सातत्याने बार्टी ऑफिस समोर एकशे दहा दिवस आंदोलन झाले, आझाद मैदानावरती साठ दिवस आंदोलन झाले. त्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी लॉंग मार्चची जी एक निर्णय घेतला. लॉंग मार्च चोवीस चोवीस जूनला सुरू झाला. तो चोवीस जूनला सुरू झाल्यानंतर चोवीस जूनला रात्री आम्हाला मुख्यमंत्री साहेबांकडून फोन आला की तुमची आम्ही पंचवीस जूनला बैठक घालून देतो. त्या अनुषंगाने बैठक झाली. आम्ही मुख्यमंत्र्यांशी सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या. आमच्या मागण्या काय आहेत ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेट ऑफ रजिस्ट्रेशनपासून आम्हाला शंभर टक्के फेलोशिप मिळणं गरजेचंच आहे. ही मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हो म्हटल्यानंतर आम्हाला माघारी पाठवले. पंचवीस दिवस कुठलाही असा त्यांनी निर्णय घेतला नाही. आमच्या हातामध्ये कुठलेही असं प्रमुख कागदपत्र त्यांनी ठेवलेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी पंचवीस जुलैला आम्हाला जो जी आर हातामध्ये टाकलेला आहे पन्नास टक्क्याचा, तो कुठल्याही विद्यार्थ्याला मान्य नाहीये. शंभर टक्क्याची जी आमची मागणी होती ती आमची मागणी आत्ताही आम्ही जाहीर करतोय आणि आम्हाला फेलोशिप डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून मिळणं गरजेचं आहेच, कारण की आम्ही अनुसूचित जातीचे जमातीचे जे विद्यार्थी आहोत त्यांच्या गाईडलाईन्समध्ये, बार्टीच्या गाईडलाईन्समध्येच हे टाकलेलं आहे की डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळणं गरजेचं आहे. लॉंग मार्चमध्ये जे विद्यार्थी सामील होते त्यांचं सरकारने मानसिकरित्या खच्चीकरण केलेलं आहे. त्यातली मी एक विद्यार्थिनी आहे. मी सातत्याने त्यांना प्रश्न विचारलेले आहेत, सातत्याने आम्हाला निरुत्तरित त्यांनी केलेलं आहे. आता आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे पन्नास टक्क्याचा जी आर रद्द करा, शंभर टक्क्याचा जी आर काढा आणि आमच्या बार्टीच्या दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप देणं तुमचा तुमचं काम आहे.
तिथं मुंबई येथे आझाद मैदान येथे साठ दिवस आंदोलन केली, तरीही सरकारने सरकारचा जबाबदार व्यक्ती किंवा बार्टी प्रशासनाचा व्यक्ती आम्हाला त्यावेळेस भेटायला आला नाही. वेळोवेळी आम्ही जे सचिव आहेत सामाजिक न्याय विभागाचे, स त्यांना आम्ही भेटलो. त्यांनी डायरेक्ट आमच्याशी तुमचा तुम्ही संवि तुमची मागणी संविधानिक नाही, तुम्ही या जी आरमध्ये बसू शकत नाही असे त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं. त्यानंतर नैराश्य होऊन आम्ही विद्यार्थ्यांनी एक लॉंग मार्च काढला. पुण्यामध्ये एकीकडे हिट आणि रनच्या केसेस होत आहेत, त्या त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी भर पावसामध्ये बार्टीच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले येथून मुंबई येथे लॉंग मार्च काढला. परंतु जकात नाका वाशी येथे विद्यार्थ्यांना अडवण्यात आले, पोलिसांमार्फत त्यांना थांबवण्यात आले आणि तिथंही आम्हाला कोणताही सरकारचा जबाबदार व्यक्ती भेटायला आला नाही. म्हणजे या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो की विद्यार्थ्यांना वेळोवेळी शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी आंदोलन आंदोलन वेळोवेळी आंदोलन करावे लागत आहे. आमचं या जातीवादी सरकारला एवढंच सांगणं आहे की तुम्ही एक समान धोरणामध्ये आम्हाला बसवतात. जो तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जो निर्णय घेतला की एक समान धोरणामध्ये, त्याच्यामध्ये सारथी मा सारथी असेल, महाज्योती असेल, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही एक समान म्हणताय, पण त्या विद्यार्थ्यांना तुम्ही शंभर टक्के फेलोशिप दिली, परंतु जातीवादी जातीवादी सरकारने जे की जे की सरकार असंविधानिक आहे त्या सरकारने बार्टीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली नाही. तुम्ही एकीकडे एक समान म्हणता आणि सारथी महाज्योतीला फेलोशिप देता, तरीही तुम्ही बार्टीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप का देत नाही, असा माझा सरकारला सवाल आहे. आणि आजच्या हो होणाऱ्या जो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे की एकशे पंचवीस विद्यार्थी जमले, त्या एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवरती बहिष्कार टाकलेला आहे.
आहे. आमचं असं म्हणणं आहे की शासनाने पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचा जो निर्णय आहे तो अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यावर लागू करण्यात येऊ नये. हा निर्णय अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी नाही असं म्हणून स्पष्ट सांगावं. ज्या पद्धतीने टाटीच्या विद्यार्थ्यांना हा निर्णय लागू नाही त्याच पद्धतीने म्हणजे आदिवासी विद्यार्थ्यांना नाही, अनुसूचित जमातीतल्या विद्यार्थ्यांना जर तो नाही तर तो कसा काय अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना लागू असेल असा आमचा प्रश्न आहे. आम्ही संविधानिक पद्धतीने आरक्षणाच्या भूमिकेत आहोत आणि आमच्या शैक्षणिक हित संवर्धनाची जबाबदारी केंद्र राज्य सरकारची आहे. त्यामुळं आमचं असं राज्य सरकारकडे म्हणणं आहे की यू जी सीने जी दर ठरवलेली आहे आधी छात्रवृत्तीची, ती याप्रमाणे आधी छात्रवृत्ती आम्हाला डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून आम्हाला ती आधी छात्रवृत्ती मिळाली पाहिजे. यासाठी मागच्या दोन वर्षापासून आम्ही संघर्ष करत आहोत आणि आज जाऊन कुठंतरी पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शा शासन निर्णय घेता आणि आमच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना, अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना तोंडाला पानं पुसतं. शासनाचा हा निर्णय बेकायदेशीर, बेजबाबदारपणे आणि असंविधानिक आहे आणि या निर्णयाचा आम्ही जाहीर निषेध करतोय. हा निर्णय आम्ही नकारतोय. तसंच जोपर्यंत यू जी सीच्या नियमापर्यंत आम्हाला शंभर टक्के आणि डेट ऑफ रजिस्ट्रेशन डेटपासून आम्हाला आधी छात्रवृत्ती जाहीर होत नाही तोपर्यंत कुठलाही विद्यार्थी कुठलीही प्रक्रिया पार पाडणार नाही, कुठल्याही कागदपत्राची प्रक्रिया पार पाडणार नाही. हा निर्णयही या आंदोलनातून आज आम्ही घेतलेला आहे.
अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.